सन्माननीय मंचकावरती सर्वांना माझा नमस्कार आणि उरागिरी यांना माझं विनम्र अभिवादन. शीर्षक आहे समतेच्या प्रभात या काव्यसंग्रहातून रक्ताचे विविध संदर्भ. रक्ताचे विविध संदर्भ. रक्त घडवीत असते एक इतिहास. रक्त घडवीत असते एक इतिहास शौर्याचा, पराक्रमाचा किंवा रक्त जीवदान देत असते मरणाऱ्याला, किंवा रक्त जीवदान देत असते मरणाऱ्याला. रक्ताचं सामर्थ्य महान आहे तसे. दोस्त हो, रक्ताचं सामर्थ्य महान आहे तसे दंगलीत सांडणारे तेही रक्तच असते. दंगलीत सांडणारे तेही रक्तच असते. आजकाल मासूम रक्त हकनाक वाहत आहे. आजकाल मासूम रक्त हकनाक वाहत असते. रक्ताचे विविध रूपे असतात तसे. रक्ताचे विविध रूपे असतात तसे. रक्त एक क्रांतिकारी, रक्त एक क्रांतिकारी, रक्त एक प्रलयकारी, रक्त एक दंगलकारी, रक्त एक क्रांतिकारी, रक्त एक प्रलयकारी, रक्त एक दंगलकारी. रक्त उद्ध्वस्त करत असते रक्ताला. रक्त उद्ध्वस्त करत असते रक्ताला. मात्र हल्ली रक्तातही भेसळ आहे. मात्र हल्ली रक्तातही भेसळ आहे. रक्तात भेसळ करणारे दंगलीचे सम्राट असतात. रक्तात भेसळ करणारे ते दंगलीचे सम्राट असतात. त्यांना तुमच्या शरीरातील रक्त नासवण्याची कमालीची फिकीर असते. त्यांना तुमच्या शरीरातील रक्त नासवण्याची कमालीची फिकीर असते, कारण ते असतात दंगलीचे सम्राट. त्यांना रक्तातील शांतता बरी वाटत नाही आजकाल. त्यांना रक्तातील शांतता बरी वाटत नाही आजकाल. म्हणून तर इथे रक्त दिशाहीन, म्हणून तर इथे रक्त दिशाहीन, रक्त बेताल, रक्त बेताल आहे. तसे रक्ताचे विविध संदर्भ बदलत असतात. तसे रक्ताचे विविध संदर्भ बदलत असतात. मोजता मोजता. धन्यवाद. Thank you. धन्यवाद.